आई, मी तुमच्या घरी आलतो का तुम्ही माझ्या घरी आलतात?
ते तुमच्या घरी.
मी असा भोळा भाबडा गुरु आहे. मग माझी लेक सुद्धा भोळीच आहे. माझी लेक जावई माझ्याकडे आले म्हणून मी त्यांच्याकडे आलो. हो का, दगडा दगडाच्या गाठी पडत्यात. आपण तर माणसं इथं जरी काही चुकलं मागलं असलं तर मला माफ करा, माझ्या लेखाला करा माफ, गुरु आईला. तसंच माझं नाव आहे.
हो, आवाज कमी करा. तू तुझ्या गुरुला तू तुझ्या गुरुला काय अर्पण केलं करशील? तन मन धन या तिघांपैकी तू तुझ्या गुरुला काय अर्पण करशील?
मन मन धन नाही देणार, मन मन.
हा, बरोबर ना? तू मन दिलं ना, तू जर एकदा तुझ्या गुरुला जर एकदा मन दिलं तर शेवटपर्यंत ते मन तसंच राहते.
मोड पण करणार नाही.
त्यात काही काळं पांढरं येऊ देऊ नको, त्यात काही काळं पांढरं आणू पण नको. भरणारे लय राहते. आणि तो गुरु तुझ्या घरी आलता का तू तुझ्या तू तुझ्या गुरुच्या घरी गेलती?
मी माझ्या भावाच्या इथं कार्यक्रम गेला का मग गुरु मला तिथं भेट.
बरोबर ना? तो गुरु तुला बोलला की तुम्हाला चेला व्हय का तू त्यांना बोलली की मला तुमचं चेला करा म्हणून?
तो म्हणले मला पाय.
बरोबर ना? जर या पाय चांगलं झालं देवाने केलं आणि वाईट झालं गुरुने केलं असं लोक म्हणतात. त्याच्यामुळं त्या गुरुच्या नावाला बट्टा लागला नाही पाहिजे. जे काही असेल ते त्या जगदंबावर, जगदंबाच्या इच्छेप्रमाणे होईल, तिच्या म्हणण्याप्रमाणे होईल. तर कधीच असं म्हणायचं नाही चांगलं केलं गुरुने देवाने केलं आणि वाईट केलं आणि गुरुने केलं म्हणून. हा,
तसंच गुरुचार्य उबाळे भाऊ, गुरुचार्य दर्शनताई उबाळे, मुक्काम पोस्ट प्रवरानगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
नाही ना, कंबर नाही लागलं मी अजून अजून
हॅलो, ते जावई तिकडे गेलेले.
कोणाच नाही दिल्या तुम्ही.
तसेच आमच्या शोभाताई भाऊसाहेब खरात यांची गेममालिका संपन्न होणार आहे आता. तरी आता या पंचाच्या निर्णयाने आम्ही त्यांना लखाबाई वणीच्या आई गळ्यात घालून देतो. बोलते लखाबाईचे, बोलते वरखेडच्या बाईचे, बोलते वणीच्या आईचे. या कोणाला देव असलं तर हात लावा.
बोल गुरुवानी की जय, बोल सप्तशृंगी माता की जय, बोलत्या वरकेच्या लकाबाईचे चांगले, बोलत्या जाटल्या बाईचे चांगले. ताई ताई आम्हाला पण मांडे राहू दे बर का. टाकशील मोडून माझ्या बापाची मांडी. लोक लय नाजूक आहे बाई माझ्या बापाची मांडी. पदर बिदर टाक ना जरा. कंबर साडी.
कोणत्यावर जायचे, कोणत्यावर खटका पाहिजे,
काय झालं ग? ए चकले, ए सपू का काय झालं तुला? सपू सध्या बिझी आहे दूध पाजण्यात त्या पोरीला.
कोणत्याला खावायचे, कोणत्यावर जायचे.
चांगले.